आमचं काहीच हरकत नाही त्याला.
जे नाही नाही जे आमचं ऑब्जेक्शन आहे तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत ते पोहोचवण्याची जबाबदारी तुमची आहे.
नाही, पण मला बरोबर. बरं, ठीक आहे, ठीक ठीक.
ठीक आहे. आणि त्यांचं उत्तर आल्यानंतर आम्ही त्यांच्या आपल्यासोबत चर्चा करू.
तुम्ही पाठवा, उत्तर येऊ द्या आणि मग कारवाई करा. आमचं काय तुमच्या तुमच्या अधिकारावर कुठले गदा आणायचा आमचा काय अधिकार नाही.
नाही, मला कार्यवाही थांबवता येणार नाही दादा.
त्याच्यामध्ये
आम्ही जे सांगतोय काय,
मला हे
त्याच्यामध्ये एक माझी सूचना आहे आपल्याला की अ आणि ब असे दोन भाग पडलेले आहेत.
हा
जर त्या दोन भागामध्ये त्यांनी जर चिन्ह मागितलं असेल तर चिन्ह त्या त्याला द्यायला काय हरकत नाही. अ मध्ये बी ते आलं तरी चालेल, ब मध्ये आलं तरी ते चालेल.
हा देऊन टाका, देऊन टाका. आम आमचं भाऊ काय म्हणणं आहे, एक मिनिट, आमचं म्हणणं असं आहे की मागितलंय ना तुम्ही, आता जपके सरांनी मागितलं हे चिन्ह ती देऊन टाका.
आमची काय त्याला ऑब्जेक्शन नाही. हा हा
आमचं राहू द्या पाठीमागं, आणि जे राहिलं शिल्लक त्यातले आम्हाला देऊन टाका,
बरोबर. नाही, माझं असं म्हणणं आहे आबा, त्याच्याबद्दल माझं ऑब्जेक्शन माझं असं आहे त्याच्यावर की अ आणि ब हे दोन प्रभाग आहेत पडलेले. अ मध्ये आम्ही जे मागितलंय ते अ ला एक द्या, ब ला एक द्या, दोन चिन्ह झाले तिथला विषय संपेल.
देऊन टाका. हा आता आमचं अ मध्ये ब मध्ये आम्ही जे आहोत आमचं बाजूला ठेवा, आमचे सगळे जे प्रधान
हो, नाही नाही, ते एकच चिन्ह त्यांना द्या. अ मध्ये बी एक द्या, ब मध्ये बी एक दिलं तरी चालेल.
मग आमचं तेच म्हणणं आहे.
हा हा,
नाही, पण सगळ्या वार्डात का एकाच वार्डात?
सगळ्या वार्डात, सर्व वार्डात.
आमचं ओ गुरु एक एक मिनिट, आपण
प्रत्येक वार्डात वेगवेगळं जाईल, प्रत्येक वार्डात वेगवेगळा जाईल, त्या वार्डापुरतं आम्ही बोलणार.
नाही नाही तो मी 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 आम आमचं
प्रत्येक त्यांचा त्यांच्यावर माझं ऑब्जेक्शन नाही. माझं ऑब्जेक्शन हे आहे की प्रत्येक वार्डामध्ये वेगवेगळं चिन्ह जायला पाहिजे आणि ज्या आघाड्या रजिस्ट्रेशन जे आव्हाने सांगितलं आता ते निवडणुकीपूर्वी तुमच्याकडे यायला पाहिजे होतं. ते कुणाचंही आलं गेलं नाही, आमचंही नाही त्याच्यामध्ये.
एक एक मिनिट, आम्ही अर्ज आम्ही अर्ज दिला दिला एक मिनिट, आमचं जे ऐक म्हणणं जे आहे, तुम्हाला जी पाहिजे ती चिन्ह तुम्ही घेऊन टाका.
नाही नाही, तुमच्याबद्दल माझं ऑब्जेक्शन नाही. हो हा,
आमचं गुरु आपल्याकडे चिन्ह आहे की दोनशे चिन्ह दोनशे आहे. दोनशे चिन्हामध्ये तुम्हाला आता प्रभाग क्रमांक एक आला. प्रभाग क्रमांक एक मध्ये तुम्ही जी मागितली तुमच्या उमेदवाराने ती तुम्हाला एक नंबर अ ब तुम्ही देऊन टाका. आमचं जे आहे ते आम्हाला सगळ्याला तुमचं राहिलेल्यामध्ये जी शिल्लक असतील त्यामध्ये आम्हाला दोन देऊन टाका, आमचा विषय मिटला.
आम्ही जे मागितले त्या व्यतिरिक्त आम्ही चिन्ह मागणी करणार नाही आणि जर ते दिलंच नाही तर आबांनी सांगितल्याप्रमाणे निवडणूक तहकूब करा.
ते घ्या हो,
नियमानुसार आम्ही बोलतोय. आम्हाला नियम चौकटी सोडून आम्हाला बोलायची इच्छाही नाही. जी आमची मागणी आहे, आमचं म्हणणं आपण वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत पोचवा.
बरोबर.
त्यांचा रिप्लाय आल्यानंतर आम्ही डिस्कस करतो. तोपर्यंत जे काही चालू आहे ते वाटून टाक.
हे वाटायचं ते वाटून टाका तुम्ही, आमचं पेंडिंग ठेवा, तुम्ही वाटा ना. हे
नाही, तसं नाही जमणार. मला तुम्ही निवडणूक आयोगाकडून तुम्ही आत्ता आणा, दोन मिनिटात मेल आला तर मी थांबवून देतो. मी प्रक्रिया थांबवू शकणार नाही.
मी काय सांगतोय साहेब, एक मिनिट, तुम्ही प्रक्रिया थांबवा असं आमचं म्हणणं नाही.
नाही, प्रक्रिया मी थांबवू शकत नाही.
एक आता एक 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 मिनिट, काय झालंय हे बघा नवनाथ भाऊ, आता तुम्ही मला सांगा, पंढरपूरला गुरु चिन्ह वाटप कधी आहे?
आज आज
हा दादा.
आज आता चिन्ह वाटप आहे पंढरपूरला. अगोदरच परवाच्या दिवशीपासून चिन्ह वाटपाची चिन्ह जाहीर झाली, त्या ह्याला स्पीकर त्या स्पीकरला लावली आणि सुरू झाली. ही योग्य आहे का?
आपल्यात पण चालू आहे.
नाही नाही, एक एक मिनिट,
वाटपानंतरच येत आहे.
एक मिनिट.
राष्ट्रीय पक्ष तू राष्ट्रीय पक्ष तू
नाही नाही ते चालू आहे. नाही नाही एक मिनिट.
राष्ट्रीय पक्षाचेच
मला मला मिळालेली माहिती अशी आहे पंढरपूरची की जे काही तिथं म्हणजे काय म्हणूया आपण पॅनेल झालेली आहे, आघाड्या झालेली आहे, त्याचं रजिस्ट्रेशन त्या नावाखाली जवळजवळ एक ते दोन महिन्यापूर्वी झालेलं आहे आणि त्याच्यामुळं त्या आघाडीनं प्रेफरन्सनं जे चिन्ह मागितलेलं असेल
राष्ट्रीय पक्षाला ऑब्जेक्शन नाही. आघाडी आघाडी आघाडी.
त्याप्रमाणे दिले.
ते मिळणार आहे असं गृहीत धरून त्यांनी ते चालू केलं.
आबा, मी काय सांगतोय आहे, बघू नंतर करू, हे तसं धरू शकतो का आपण?
नाही नाही त्यांनी केलेलं आहे आबा.
असू दे किती. मी काय म्हणतोय, आता आपली जी आघाडी आहे,
हा, त्यांनी केलेला अशी माझी माहिती कदाचित चुकीची सुद्धा असू शकते, पण मला मिळालेली माहिती अशी आहे की त्यांच्या ज्या दोन आघाड्या आहेत त्या आघाड्यांनी निवडणूक पूर्व त्या आघाड्या रजिस्ट्रेशन केलेल्या आणि त्यांचं रजिस्ट्रेशन कलेक्टरकडे आलेलं असल्यामुळं त्यांनी ती चिन्ह गृहीत धरले.
आपली आघाडी आहे ना, आहे ना आमची आघाडी.
ही सध्या माझी माहिती आहे, मे बी रॉंग.
गुरु, एक एक मिनिट ओ जटके सर, आपणच एक आघाडी रजिस्ट्रेशन केली, ती निवडणूक आयोगाची जी यादी यांच्याकडे आलेली आहे त्या यादीत आपली आघाडी आहे ना. म्हणजे आता आपण आहे का नाही यादी?
आहे दोनशे पाच नंबर.
कुठं दाखव ना, दिले वाचा ना दोनशे पाच नंबरला दाखव, ती दिले का तुम्ही? दाखवून दे ना ती द्या.
आघाडीबाबतचा जो आहे कलेक्टर साहेबांचे अधिकार आहे, कलेक्टर साहेबांकडे यावं लागतं ते.
मी काय सांगतोय साहेब, ही आहे का नाही ती तरी तुम्ही बघा ना.
नाही नाही ते कलेक्टर साहेबांनी ही निवडणूक डिक्लेअर झाल्यानंतर ते तुमची आघाडी कन्सिडर करून तुम्हाला ते देणं अपेक्षित आहे.
त्यांनी काय त्यांनी ठरवायचं, आम्ही त्यांना वेळेत दिलेला आहे ते.
नाही
वरिष्ठ अधिकाऱ्यांनी काय करायचं, कुठला नियम लागू करायचा आणि कशा पद्धतीने प्रक्रिया पार पाडायची हा त्यांचा प्रश्न आहे.
नाही बरोबर.
आमचं जे म्हणणं आहे ते आपण वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवा एवढीच विनंती आहे आणि त्याच्यानंतर आम्ही चर्चा करू.
वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मला आजपर्यंत कळवणं अपेक्षित होतं की या आघाडी माझ्याकडे ही नोंदणीकृत आहे, या आघाडीला हे चिन्ह आरक्षित झालेलं आहे, त्यांचं कोणतंही पत्र मला आलेलं
हा हा त्यांचा प्रश्न आहे,
ए राहू दे रे,
नाही साहेब.
नाही, हा त्यांचा प्रश्न आहे,
ए पोरा बाजूला कशाला घेताय टीव्हीवर, सोडून दे.
हा त्यांचा प्रश्न आहे. तुम्हाला कळवणं न कळवणं हा त्यांचा प्रश्न आहे. आम्ही आमच्या अधिकाराची भाषा वापरून तुम्हाला बोलतोय. आमचं म्हणणं वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत आपण पोहोचवा.
वर आणि निवडणूक आयोगाकडे पण पोचवा तुम्ही, असं काय नाही, वर पाठवा. तोपर्यंत ह्यांची चिन्ह वाटायचं आमचं काही म्हणणं नाही, ह्यांचं यांचं वाटून टाका. आमचे जे उमेदवार आहेत तेवीस, हे आमचं ठेवून द्या. बाकी आता यांनी सांगितले तुमचं तुमचं घ्या ना वाटून.
नाही, आमचा आमचा कुणाच्याही याला आमचा विरोध असण्याचं कारण नाही. जे आपल्याकडे शासकीय नियमाप्रमाणे आतापर्यंत तुम्ही कामकाज चालवलंय त्या कामकाज नियमाप्रमाणे कामकाज तुम्ही चालू ठेवा.
येस,
बंद वगैरे ठेवण्याचा हा जर तुम्हाला काय अधिकार असेल तर तुम्ही बंद ठेवा, आम्हाला काय अडचण नाही.
नाही एक मिनिट ओ भाऊ, बंद ठेवायचं असं आमचं म्हणणंच नाही.
आमची त्या बंद ठेवायला बी आमची अडचण नाही.
आमचं म्हणणं आयोगाकडे पाठवा, तोपर्यंत तुम्हाला कोणाला वाटायचं ते वाटून टाका.
हा, नाही नाही आमचं ते म्हणणं नाही, आम्ही तुमच्या मताशी सहमतच आहोत, परंतु त्यांच्या नियमाचा वापर गैरवापर होऊ नये.
तुम्ही तुम्ही एक साहेब तुम्ही हे पाठवून द्या, तुम्ही तुमचं तुमचं चालू द्या, आमचे उमेदवार बाजूला ठेवा, बाकीचं करू नका.
जे कामकाज चालू आहे तुमचं त्या प्रोसेसप्रमाणे कामकाज चालू ठेवा.
मला पाठवता आता मी पाठवून पण देईल. मला तुम्ही म्हणताय ना, तुमची विनंती मान्य करतो, मी लगेच मेल करतो कलेक्टर ऑफिसला. परंतु जर माझ्या प्रक्रियेमध्ये चालू असेपर्यंत त्यांचा जर काही रिप्लाय आला तर मी प्रक्रिया थांबेल, नाहीतर मी थांबवणार नाही.
त्यांना सांगा ना, तुम्ही त्यांना सांगून पाठवून द्या की.
त्यांना मेल करा सर, लगेच मेल करा, त्यांचा जो अर्ज आहे तो मेल करा दोन मिनिटात.
काही अडचण नाही. तुमचं म्हणणं आहे ना पाठवून द्या.
तुम्ही पाठवून द्या, आला ठीक, नाही आला त्या पद्धतीनं आपण तुम- तुमच्या अधिकारावर काय गदा आणावी असं आमचं म्हणणं नाही.
हा हा चालतंय, ठीक आहे ठीक आहे, पाठवतो.
तेवढं आम्हाला कळणे पण आम्ही विधानसभेमध्ये परिषदेमध्ये प्रतिनिधित्व केलंय, कायदा चालवलाय आम्ही पण, असं काहीच नाही.
बरोबर बरोबर.
जिथं कायदा तयार होतो तिथं आम्ही प्रतिनिधित्व केलंय साहेब. त्यामुळे ही दाखल तक्रार आपण दिलेली आहे ती दाखल करा, वर द्या. आलं ठीक, नाही आलं तर आम्ही त्या तुम्ही म्हणताय त्याची समज राहू.